नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर आज सकाळी घडलेल्या हृदयद्रावक घटनेनं एक निष्पाप महिला मृत्युमुखी पडली. भरधाव वेगानं चालणाऱ्या अज्ञात ट्रकने ओव्हरटेक करताना दुचाकीला कट मारल्याने पत्नी राणू बिसेन वय वर्ष 28 महामार्गावर पडून मृत्युमुखी पडले. पती आणि मुलगा थोडक्यात बचावले असले तरी कुटुंब मात्र उद्ध्वस्त झालंय. ट्रक चालकाची बेफिक्री ठरली प्राणघातक. कंटगी बालघाट येथील लंकेश बिसेन आपल्या पत्नी आणि मुलासह MH 49 BY 1959 क्रमांकाच्या दुचाकीवरून नागपूरला जात होते. रामधाम परिसराजवळ अज्ञात ट्रक चालकानं बेदरकारपणे दुचाकीला कट मारलेली आहे. या धक्क्यानं संतुलन बिघडून रानू बिसेन महामार्गावर पडली. डोक्याला गंभीर इजा झाल्यानं तिचा जागीच मृत्यू झालाय. मात्र चालक घटनास्थळावरून फरार झालाय. ट्रक चालकाच्या बेजबाबदारपणे वागण्यामुळे रस्त्यावर अपघाताची मालिका दिवसेंदिवस वाढत चालली आहे. भरधाव वेग, बेसावध ओव्हरटेकिंग आणि निष्काळजीपणामुळे निरपराध नागरिकांना जीव गमवावा लागतोय. या घटनेनं पुन्हा एकदा असंच वास्तव्य समोर आलंय. अपघाताची माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी आणि रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय, परंतु अज्ञात ट्रक अजूनही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. दरम्यान ट्रक चालकाच्या बेजबाबदारपणाला आळा घालण्यासाठी कठोर कारवाई आणि ट्रक मालकांवर जबाबदारी निश्चित करण्याची मागणी जोर धरत आहे. रोज घडणाऱ्या अशा घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सध्या निर्माण केलेलं आहे. ट्रक चालकांची बेदरकार वृत्ती थांबवण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना करावी अशी मागणी सध्या नागरिक करीत आहे. Garja Maharashtra 24 न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.